म्हणा माझ्या आईला बोलले, तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस. चल येतोय मुंबईला. शिकवायला काय नाटक? एक शब्द बोललो तो तू स्वतःच्या अकाउंटवर टाकतो. आम्हाला वाटलं लय शहाणा आहे, तुला वाटलं होय नेरेटिव्ह पसरीन आणि मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलं लोक दूषित करीन. लोकाला काही देणं घेणं नाही. लोकांनी ओळखीलं आमच्या आईला हाणलं तर तू काही नाही बोलला, तो आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला बघ. तरी पण मराठी तुटून निघतेत मुंबईकडं, नाही मोजित मराठी कोणाला. आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित बी नाही, तरी मी शब्द मागं घेतला. आमच्या आईचं काय रे, ये आंतरवलीत येऊन बघ, चालता येते का आमच्या माया माऊलीला? आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून, नाही ऑपरेशन होत लिलावतील नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे, व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू? आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेलं, नाक फायबरचे बसविले दुसरे. माना माया आईला बोलले आईवाला कोणा शिकितो राय? आमच्या मराठीच्या आईचे पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं. लाज वाटली बाई तुला, मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास. तुला स्वतःची आई वाटती, बाकीच्या मराठ्याच्या आई नाही वाटत तुला? त्या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फडणवीस तो बढती दिली, यांनी बढती दिली सगळ्याला, मोठ्याला पोस्ट दिल्यात मराठ्याला हाणलं म्हणून. इतका आनंद व्यक्त केला तो. तुपल्या आईला आधी नाही बोललो मी, आधी मपल्या आईला हाणलं मराठ्याच्या तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस, आधी नाही बोललो. खानदानी अगोला आधी आधी कोणाच्याच वाटा जात नाही. जातवान क्षत्रिय मराठीची पायदाशी, मोगम डायरेक्ट बोलत नाही कोणाला.
जे रक्ताने मराठे असतात ते कधीच कुठल्या कोणाच्या आईबद्दल अपशब्द वापरणार नाही. ज्या शिवरायांचा आपण आदर्श घेतो त्या छत्रपती शिवरायांनी नेहमीच प्रत्येक माता भगिनीचा आदरच केलेला आहे. जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
कारण मराठे जर सत्तावीस तारखेला मुंबईत घुसली तर कोणाच्या मीच ऐकत नसते, तर यांनी सरकारने दखल घ्यावी एवढी सरकारला विनंती. आणि मनोज दादा जरांगेची प्रकृती मी डोळ्यांनी पाहिलेली, मला काय सांगायची गरज नाही. जर केसालाही धक्का लागला तर मराठे काय करतील याचा तपास पण नाही. सरकारला विनंती का आरक्षण देऊन टाका, समाजाचे हाल करू नका. जय शिव जय शिवराय.
काय काय सांगायचं आता आता हे
मनोज दादा जरांगे पाटलासाठी आम्ही जीव पण द्यायला तयार आहे, पण आता सरकारने याची गंभीर दखल घ्यावं. सरकारने मनोज दादा जरांगेचा जीव धोक्यात घालू नाही हे सरकारला धोक्यात जर घातला तर
डोक्यात जर घातलं तर मग काय होईल?
नाही मग
मग सोपत नाही.
मग
मराठे कोणाच्या बापाला पण घेत नाही. आणि आमच्या गावची परिस्थिती नाही, आजूबाजूला आमच्या इकडे जातीवाद नाही. आमच्या इथं दलित मुस्लिम सगळा समाज सगळा समाज मनोजदादाच्या ज्या दिवशी तुम्ही येता त्या दिवशी तुम्हाला पाठिंबा राहील.
सगळे सगळे सगळे
जातीवाद आमच्या इकडे नाही, अजिबात मुळासकट नाही.
आता हे सारे आमचे बंधू आहेत. आता हे इथं बंधू आहेत, इथं बंधू हे बंधू आहेत आमचे.
मुस्लिम समाज, दलित समाज, सगळा समाज तुमच्या पाठीशी उभा राहणार. आणि सरकारला स्पष्ट सांगणे
हा, बंधू आहेत आमचे. या पुढं बंधू आहेत आमचे, बंधू हॉटेल मी त्यांचे.
आणि तुमच्या माध्यमातून समाजाला बी सांगणे, मनोज दादा जरांगे मनोज दा मनोज दादा जरांगे पाटलाच्या मागण्या तात्काळ माग करा.
हे बी बंधू आहेत आमचे, बंधू आहेत, बंधू. हा, पहा आता तुम्ही जातीवाद का काही.
मराठे जर सत्तावीस तारखेला मुंबईत घुसली तर कोणाच्या मीच ऐकत नसते, तर यांनी सरकारने दखल घ्यावी एवढी सरकारला विनंती. आणि मनोज दादा जरांगेची प्रकृती मी डोळ्यांनी पाहिलेली, मला काय सांगायची गरज नाही. जर केसालाही धक्का लागला तर मराठे काय करतील याचा तपास पण नाही. सरकारला विनंती का आरक्षण देऊन टाका, समाजाचे हाल करू नका.